माणगाव हायस्कूलमध्ये वृक्षारोपण, जगदंब सत्संग मंडळाचा उपक्रम. इचलकरंजी येथील जगदंब सत्संग मंडळ व अखिल भारतीय गायत्री परिवार शाखा यांच्या सहकार्याने स्वामी विवेकानंद शिक्षण संस्था संचलित AP Magdum high school प्रांगणात वृक्षारोपण करण्यात आले. मुख्याध्यापक MD Patil अध्यक्षस्थानी होते. जगदंब सत्संग मंडळाचे अध्यक्ष राजेंद्र प्रसाद बोहरा, सचिव लक्ष्मीकांत तिवारी, संचालक गोपाल सोनी, अखिल भारतीय गायत्री परिवार इचलकरंजी शाखेचे प्रमुख देविदास इंगळे, संस्थेचे आजीव सेवक TB Patil, माजी मुख्याध्यापक IY Mulla, Girish Madhale, Sampatrao Powar, Vilas Kanjar, Ram Bhanwade, Ushatai Powar, मुख्याध्यापक MD Patil, हरितसेना प्रमुख महादेव घाटगे, दिलीप चरणे, प्रकाश बिरनाळे, रुईचे मंडलाधिकारी सतीश शिंदे, तलाठी KD Sherkhane आदींच्या हस्ते वृक्षारोपण झाले. MT Jadhav यांनी स्वागत केले. रघुनाथ कारंडे यांनी प्रास्ताविक केले. AD Majge यांनी सूत्रसंचालन केले. उषाताई पवार यांनी आभार मानले.